सेवक मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अध्यक्षपदाचे महत्त्व, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाच्या अध्यक्षाचे महत्त्व, कार्य काय यावर चर्चा करू आणि त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष किंवा गावातील चर्चा बैठकीचे अध्यक्ष यांचे महत्त्व काय यावर सुद्धा चर्चा करू. सेवक मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच आहे की सामान्य सेवकाला सुद्धा अध्यक्षाचे महत्त्व समजले पाहिजे, त्यांच्या मनात अध्यक्षाप्रती आदर सन्मान निर्माण झाला पाहिजे. अध्यक्ष हा कोण्या चर्चा बैठकीचा असो की कोण्या सभेचा, संघटनेचा, कंपनीचा किंवा कोण्या देशाचा असो, अध्यक्षाला विशेष असा महत्त्व असते, विशेष अशी पावर असते. आपल्या मार्गात सर्वप्रथम महान त्यागी बाबा जुमदेवजींनी चर्चा बैठक सुरू करून दिली आणि चर्चा बैठकीला चालवण्याकरिता अध्यक्षाची नेमणूक करून दिली आणि तेव्हापासून आपल्या मार्गात अध्यक्षपदाला सुरुवात झाली. नंतर या मार्गातील संपूर्ण सेवकांची एकता राहावी, संघटना राहावी आणि त्याच संघटनेच्या माध्यमातून सेवकांच्या भल्याकरिता कार्य करण्यात यावे आणि या मार्गाचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर या नावाची संस्था तयार केली आणि या संस्थेला चालवण्याकरिता कार्यकारिणी मंडळ तयार करून संस्थेच्या अध्यक्षस्थानी मंडळाचे पहिले अध्यक्ष म्हणून महादेवरावजी कुंभारे यांची नेमणूक करण्यात आली. बाबांनी मंडळ तयार केल्यानंतर कोणतेही कार्य करण्याकरिता बाबा मंडळाला आणि मंडळाच्या अध्यक्षाला समोर करीत होते आणि मंडळ आणि मंडळाच्या अध्यक्षाला बाबा खूप महत्त्व देत होते. नंतर बाबांनी मंडळाच्या माध्यमातून फंड अनुदान गोळा करून परमात्मा एक बँक तयार केली 1976ला. नंतर 1979ला मंडळाची धर्मदाय खात्याकडे नोंद केली. मंडळ ही एक धर्मदाय संस्था आहे. बाबांच्या आदेशाप्रमाणे सेवकांनी सेवकांच्या भल्याकरिता कार्य करावे म्हणून 1980पासून मंडळात निवडणूक घेऊन अध्यक्षाची निवड करण्यात येत आहे. 1980च्या बाबांनी लिहिलेल्या या पत्राचे वाचन करा. आपल्या चॅनलवर पोस्ट टाकली आहे. बाबा या पत्रात मंडळाच्या अध्यक्षाला सूचना देतात आणि सेवकांना मंडळाच्या अध्यक्षाच्या आदेशाचे पालन करावे असे सांगतात. यावरून असे लक्षात येते की बाबा मंडळाच्या अध्यक्षाला किती मान देत होते. मंडळाची स्थापना झाली तेव्हापासून आजपर्यंत बरेच अध्यक्ष बदलले आहेत. आता आपण जाणून घेऊ की अध्यक्षाचे महत्त्व आणि कार्य काय. मंडळाच्या अध्यक्षपदावर खूप मोठी जिम्मेदारी असते आणि त्या पदावर बसणाऱ्या व्यक्तीला खूप जिम्मेदारीने कार्य करावे लागते. मंडळाच्या हितसंबंधी निर्णय घेणे, मंडळाचा विकास करणे, मंडळासाठी काय योग्य राहील ते पाहून मंडळाला योग्य मार्गाने समोर नेणे आणि अंतिम जबाबदारी घेणे ही मंडळाच्या अध्यक्षाची कामे आहेत. मंडळाचा अहित होऊ नये, मंडळाची आणि अध्यक्षपदाची गरिमा राखून ठेवणे, मंडळाच्या उद्दिष्टांना ठेस पोहोचणार नाही याकडे लक्ष देणे हे सुद्धा अध्यक्षाची कामे आहेत. आजपर्यंत मंडळाचे जे जे अध्यक्ष झाले त्यांनी त्यांच्या कार्यकाळात बरेच चांगले कामं केले. सेवकांनी वाईट गोष्टींपेक्षा चांगल्या गोष्टींकडे लक्ष दिले पाहिजे, चांगल्या कामांकडे लक्ष दिले पाहिजे आणि त्यांची प्रशंसासुद्धा केली पाहिजे.
आणि असाच एक चांगला काम मला मागच्या अध्यक्षाचा वाटतो की त्यांच्या कार्यकाळात सेवक मंडळाप्रती, मंडळाच्या हितांप्रती जागला. हे तुम्ही सुद्धा मागच्या 5-6 वर्षात अनुभवले असाल आणि तेव्हापासूनच सेवकांना अध्यक्षपदाचा महत्त्वसुद्धा समजू लागला. सेवक मित्रांनो, तुम्ही न ऐकले असाल की मंडळाच्या मागच्या अध्यक्षाला इंटरनॅशनल बॉस म्हणून त्यांचे विरोधी टीका टिप्पणी करत होते आणि असे म्हणण्यामागे त्यांनी दिलेला एक वक्तव्य होता की मंडळाचा सेवक भारताबाहेर अमेरिकेत जरी असेल तरी त्याचा अध्यक्ष मीच आहे, म्हणजे मंडळाचा अध्यक्ष आहे. आणि हे बरोबर आहे. मंडळांतर्गत सेवक कोणत्याच देशात असो त्याचा अध्यक्ष हा मंडळाचा अध्यक्षच आहे. आणि आपल्या मार्गात भगवंत, बाबा आणि आईनंतर जर कोणी महत्त्वाचा असेल तर तो म्हणजे मंडळाचा अध्यक्ष आहे. हे या मार्गातील सेवकांनी समजून घेणे गरजेचं आहे. कार्यक्रमात चर्चा बैठकीमध्ये, गावातील चर्चा बैठकीमध्ये अध्यक्षाची नेमणूक विचारपूर्वक करावे, कारण कोणाला बोलू दिले पाहिजे, कोणाला नाही बोलू दिले पाहिजे आणि कोणत्या विषयावर बोलले पाहिजे हे निश्चित करण्याचे अधिकार अध्यक्षाजवळ असते, असा मी नाही तर नियम म्हणते. एका सेवक संमेलनात अध्यक्ष चिठ्ठी लिहून देते हे बरोबर नाही असे सांगण्यात आले होते, तर हे चुकीचे आहे. कोण बोलेल आणि कोण नाही बोलेल हे निश्चित करण्याचे काम अध्यक्षाचे आहे. जर हा व्यक्ती बोलला पाहिजे अशी आयोजकांची इच्छा असेल तर अध्यक्षाची परवानगी घेणे जरुरी आहे. अध्यक्षाच्या परवानगीशिवाय मनमर्जी करणे हे चुकीचे आहे. एवढेच नाही तर कार्यक्रम चालू असताना स्टेजवरून खाली उतरण्याआधीसुद्धा बाजूच्या व्यक्तीला किंवा अध्यक्षाला सांगून उतरावे असे नियम आहे. आयोजकांनी प्रथम कार्यक्रमाच्या अध्यक्षाचा स्वागत करावा. सेवकांनी मायना म्हणताना भगवंत, बाबा आणि आईनंतर कार्यक्रमाच्या अध्यक्षाचं नाव घ्यावा. हे नियम आपल्या मार्गातच नाही तर प्रत्येक ठिकाणी वापरले जाणारे नियम आहेत, कारण सर्वप्रथम अध्यक्षाला मान दिले जाते आणि या नियमाचे पालन प्रत्येक सेवकांनी केले पाहिजे. भलेही तुम्हाला व्यक्तीशी प्रॉब्लेम असेल पण त्या पदाची गरिमा सेवकांनी ठेवली पाहिजे, कारण व्यक्तीत नाही तर त्या पदामध्ये पावर आहे. म्हणून त्या पदाचे महत्त्व प्रत्येक सेवकांना समजणे गरजेचं आहे. मंडळाच्या पदावरील व्यक्ती मंडळाच्या हिताच्या बाहेर कार्य करीत असेल तर सत्य आणि तथ्यासहित मंडळात विचार मांडण्याचा अधिकार मंडळ देतो. हा अधिकार बाबांनी सर्व सेवकांना दिला आहे, पण बिना कोणत्याही तथ्याने अध्यक्षाच्या किंवा पदाधिकाऱ्यांच्या विरोधात बोलणे चुकीचे आहे. माझ्या सांगण्यात बऱ्याच गोष्टी सुटल्या असतील, तरी पण मी आशा करतो की अध्यक्षपदाचे महत्त्व तुम्हाला समजलं असेल. एवढेच बोलतो. सर्वांना माझा नमस्कार.